मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत पेडगावच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका भारत केसरीचा एक नंबरचा मानकरी लक्ष्मणरावने जबरदस्त असा कमबॅक केलेला आहे. आणि आपल्या समोर आहेत दादा, काय सांगाल, आज कशा पद्धतीनं पायरा करण्यात आला होता लक्ष्मणरावचा?
फैरा मी आज घरचीच गाडी पळवणार होतो, पण माझे मित्र आहेत कर्जतचे भगवान गुरु, अनिकेत गुरु, त्यांनी अचानक परवा मला फोन केला.
बर बर बर
मला म्हणले मला बैल पाहिजे मैदानाला आज. मग ते बैल त्यांचा आहे का दुसऱ्याचा मला माहित नाही. म्हणलं दिला बैल तुम्हाला.
बर बर
कारण माझ्यातले जुने संबंध आहेत त्यांचे, आमच्या घरातले एकदम संबंध आहेत.
बर बर आता हा कितवा गुलाल आहे सा- सध्याच्या चालू सीझन मध्ये आत्ताचा?
सध्याच्या बैला चाल झाल्यापासून माऊली आणि हा दुसरा गुलाल
हम्म. दुसरं
आणि तांबव्याचा एक झालेला,
हा, तिसरा, पाच पाच.
हा पाचवा गुलाल, पाचवा गुलाल.
जबरदस्त असा कमबॅक आहे त्याचा, काय सांगाल त्याचं?
आजचा कमबॅक म्हणजे खऱ्या अर्थानं आज कमबॅक झाला बैलाचा.
आज काम खरा का खऱ्या अर्थाने, कारण जबरदस्त अशी सीमेला लढत पाहायला मिळाली आम्हाला,
हो होय, सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या शिमीला.
मैत्रीपूर्ण लढत झाली सगळी.
मैत्रीपूर्ण लढत आपल्या, म्हणजे आम्ही मनात, आमच्या मनात काय नसतं कोणाबद्दल, सगळे मित्र ते आहेत आपले सगळे.
बरोबर बरोबर मित्र आणि अं, सगळं प्रेक्षक आवर्जून म्हणजे लक्ष्मणरावने जबरदस्त असे म्हणजे स्पीड पकडलंय.
आम्ही कधी कोणाला
आता क- त्याला आजारपणातून उठून किती दिवस झालेले असते साधारण?
होय आजारपणात उठून एक दोन अडीच महिने झालेत त्याला.
बर बर आणि कशा पद्धतीने आजारपणात
पण आम्हीच अजून बी त्याला म्हणजे तसं असं जपूनच जरा हे करतोय. म्हणलं खऱ्या अर्थानं म्हणलं त्याला स्वीकाराय की दिवाळीनंतरच त्याला टच द्यायचा.
बर बर
हे करा.
ज्यावेळेस आजारपणामध्ये बैल जातो किंवा थोडीफार दुखापत होत असते त्यावेळेस दादा पैरे करत असताना कधी अडचणी येतात का हो?
लय भरपूर अडचण येतात. आता आमचेच तुम्ही बघा की या पाच सहा महिन्यात, म्हणजे ह्या तीन महिन्यात तर आमचीच तुम्ही बघा तीन चार महिन्यात पायऱ्याला किती अडचण होत्या. पण आम्ही खचून नाही, पोरांनी सांगितलं खचून जायचं नाही, होणार एक ना एक दिवस बैल आपला कमबॅक करणार.
बर
लोक पहिल्या बैल आपला बैल काय म्हातारा झालेला नाही, आणि आज दाखवून दिलंय त्याने.
बरोबर आहे. त्याने आज दाखवून दिले. हं. काय सा काय म्हणाल, शेठचा फोन झाला का नाही?
हो झाला फोन, गाडी बसली म्हणजे शेट ऑनलाईन बघतच असतात.
बर बर
म्हणजे गाडी चालू गाडीत जरी असले तरी त्यांचा मोबाईल बैल पळा असेल की बैल गाडीत मोबाईल चालू ते बघत असतात काका.
बघत असतात. बरं. आणि आज दुसरा कुठला बैल आणला होता घरच्या?
तो सुंदर आणलाय आज.
सुंदर आणला होता मित्रांनो त्यांनी. सुंदर आज कोणाबरोबर पळाला?
सुंदर आज ते बारामतीचाच होता खोंड त्यांच्यावरती, त्याने ते नाशिकवरून घेतलेला, पहिल्यांदाच आणलाय खोंड त्यांनी, एक चार दिवस झाला घेतलाय.
बर बर नाशिक. बर बर सुंदर पण मध्यंतरी अं, चांगल्या फायनल केलेल्या आहेत भरपूर.
सुंदरच्या बी झाल्या फायनल.
फायनल झाले.
हो गिरवीच्या पुंड्या त्या बैला चांगल्या गाड्या पळल्यात.
आज अं, लक्ष्मणरावची गाडी कोणी चालवली वा चालक कोण होतं?
आज चालक संतोष ड्रायव्हर दर्जायचे होते,
संतोष. काय वाटलं आज तुम्हाला नेहमीपेक्षा आजच्या गाडीचं जे स्पीड होतं, दोन्ही अं, जोडीचं कसं स्पीड होतं, त्याविषयी काय सांगा?
स्पीड चांगलं लागलं होतं गाडीला. मग पहिल्या धोरणावर लक्ष्मण आज पळाला.
हा, पहिल्या धोरणा म्हणजे पहिलं जे स्पीड होतं अं, भारत केसरीच्या मैदानामध्ये
पहिलं स्पीड होतं, तेवढं तेवढं स्पीड लावली,
गाडी बांधायला लागते
बरं, गाडी बांधावी लागते आता.
गाडी बांधायला.
म्हणजे असा जबरदस्त असा मित्रांनो
बैल कोणचा पण बैल घातला ते लक्ष्मण गाडी बांधायला.
गाडी बांधावं, जबरदस्त असा स्पीड लक्ष्मणरावचा आज सगळ्यांना पाहायला मिळाले मित्रांनो. आणि गटाला तुम्हीच चालवली गाडी आणि सेमीला? बरं, आता काय वाटतंय फायनलचं कसं काय?
फायनल जर अपेक्षित तर आहे एक दोन होईल माझा.
बर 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 अपेक्षा आहे पण त्या पद्धतीने तुम्ही करताय.
त्या बैलानं साथ दिली पाहिजे.
साहेब देणार तो पण साथ मित्रांनो. आता दादा, आगामी नियोजन काय असणार आहे लक्ष्मणरावचं?
आगामी नियोजन काय आहे ते आता पायऱ्याचा करत चालू आहे.
हं.
अजून बी पायऱ्यासनी त्रास, अजून बी काय जणांना वाटतंय बैल थोडा रिवर्सच आहे.
हं. बर बर.
पण बघू, आहे जुने मित्र पायऱ्याला काय ते असे नाही करत नाहीत.
हां.
हाय जुने मित्र,
दादा, ह्या क्षेत्रामध्ये मैत्री खूप कामाला येते का?
मैत्री येते का आम्हाला, पण काय काय वेळेला जवळचे मित्र सुद्धा नानू करते ती.
बर
बैलाचा जरा रिवर्स झाला की माझा बैल आत्ता गुन्हा
बर. हं. पण आता ते सगळं हा खोडून काढतोय ना पण.
सगळं काढतो त्यानं आजपर्यंत, म्हणजे खुडून काढलंच त्या बैलानं.
बरोबर आहे. जबरदस्त असा मित्रांनो त्याने कमबॅक केलेला आहे लक्ष्मणरावने पेडगावच्या मैदानामध्ये. आता फायनलमध्ये काय होतंय, फायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा दादा, धन्यवाद. मित्रांनो, आज जो लक्ष्मणरावने जबरदस्त असा कमबॅक केलेला आहे, तुम्ही पाहिला असेल लाईव्हमध्ये, त्याचा जोडीदार आहे लक्ष्मणरावचा जोडीदार आहे शंकर. तर आपल्या समवेत शंकरचे मालक आहेत. दादा नमस्ते, अं, काय सांगाल, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव अनिकेत गुरव.
बरं, आणि गाव कोणतं?
आपलं माझं गाव कर्जत, हां मुंबई.
कर्जत, मुंबईत. बरं,
बैल सांभाळायला आपल्या ह्या पोरांकडे असतो बारामतीमध्ये.
बारामतीमध्ये. बरं, बारामतीमध्ये कुठल्या गावात?
बारामती
पवारवाडीमध्ये बैल सांभाळाय आसू पवारवाडी.
पवारमध्ये, पवारवाडी, आसू पवार, आसू पवारवाडीमध्ये असतो मित्रांनो हा बैल सांभाळायला शंकर म्हणून. आता काय कसा पायरा करण्यात आला होता? आजचं जे स्पीड म्हणजे लक्ष्मणरावनं जबरदस्त कमबॅक केला, त्यामुळं लक्ष्मणरावच्या जोडीला ह्याची सुद्धा चर्चा होती, त्याविषयी काय सांगा?
आज नियोजन सगळं अनिकेत शेटचं होतं.
बर
अनिकेत शेटनी दोन तारखेला रात्री फोन केला की बैलाचं नियोजन झाले भैया म्हणून, आपण असं असं भैया या बैलावर पळणार आहे.
बर बर
काल रात्री मला सांगितलं की पायरा कोणासोबत आहे.
बर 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 बर.
मग आम्ही काल रात्री शेट म्हणले मी निघतोय, अकरा वाजता शेटने फोन केला, आपल्या सकाळी बैल भरून निघायचे.
हम्म.
सकाळी शेट अं, साडेपाच वाजता आमच्या इथे आले. सकाळी शेट आल्यानंतर बैल धुवून आम्ही निघालो.
कुठल्या खांदी पळतो शंकर? कुठल्या खांदी ठाम?
बैल दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी ठाम आहे. आता तुमच्याकडे बारामतीत किती दिवस किती दिवस झाला आलेला आहे सांभाळायचा?
बैल आमच्याकडे दीड महिना झाला आल्या.
दीड महिना. आता किती फायनल आहे तुमच्याकडे आल्यापासून?
बैलाची आमच्याकडे आल्यापासून पहिलीच फायनल आज.
पहिलीच फायनल आहे, पहिल्याच फायनल राहिला.
हा,
आज गाडी कशी चालवली आहे जॉकीने?
गाडी आज ड्रायव्हरनी जीवाच्या आकांताने चालवली.
गटाला, सेमीला?
गटाला ड्रायव्हरनी गाडी चांगली मारली, सेमीला फुल स्पीड, नाद नाही करायला.
हां, फुल स्पीड, नाद नाही करायचं. जबरदस्त असा सेमी पाहायला मिळाला मित्रांनो. आता आगामी नियोजन काय शंकर?
आगामी नियोजन शेट करतील ते, शेटच सांगतील.
शेट करतील आता. शेट तिकडे मुंबईमध्ये को कोणती कोणती बैल आहेत दादा दावणीला?
आपले आता नवीनच आपण खरेदी केला आहे, म्हणजे करार केला आपण मेहरबानचा.
हां, बर बर.
दुसरा बैल म्हणजे आपला हिंदकेसरी टेस्टर बैल आहे, टेस्टर बैल आहे.
टेस्टर बैल आहे. हां,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी सांगायची झाली तर हा चार माया पायाचा खेळ आहे, याच्यात कधी काय होईल हे सांगू शकत नाही.
बरोबर आहे. हां, आगामी नियोजन काय असणार आहे?
आता आगामी नियोजन म्हणजे आपलं लक्ष्मणराव आणि शंकर ही सध्या आता गाडी पळल.
सध्या पळेल गाडी एकदम, गाडी एकदम जोडी गटून पळते ना एकदम जबरदस्त.
हा हीच गाडी गटून पळते गाडी गाडी आणि कसं म्हणजे हा कल्पेश म्हशी, तर यांचं आणि आमच्या दोघांचं नियोजन झालं आणि आमच्या दोघांचं एकमत करून आम्ही पायरा केला.
बर बर बर. आणि सेमी फायनल बघण्यासारखा झाला, म्हणजे प्रेक्षक म्हणत होतं लक्ष्मणराव कसला जबरदस्त पळतोय, त्या जोडीदार कोण आहे, त्याची पण चर्चा झाली.
ॲक्च्युली आता आम्ही खालीच उभं होतो, मधी गाडी आपली थोडी मागच होती बॅकला, ती गाडी पुढंच होती, पण जी गाडीने ग्रीप लावली लक्ष्मणनी यांनी ती ग्रीपच लावली पुढं.
हां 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 हां. ते म्हणले जोडीदार कोण आहे, जोडीदार कोण आहे, भरपूर चर्चा झाली. मित्रांनो, हे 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 होते लक्ष्मणरावचे जोडीदार शंकर बैलाचे मालक. तर मित्रांनो चला, धन्यवाद.